नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत एक पारंपरिक गोड पदार्थ, तो म्हणजे pakatlya purya. या pakatlya purya 3-4 दिवस अगदी सहज टिकतात. एखाद्या वेळेस आपल्या घरात कार्यक्रम असेल आणि पाहुणे येणार असतील किंवा देवाला नैवेद्य करायचा असेल आणि त्या दिवशी आपल्याकडे वेळ नसेल, अशा वेळी आपण या purya आदल्या दिवशी करून ठेवू शकतो. नैवेद्यासाठी आपल्या चॅनलवर केलेले बरेच पदार्थ आहेत, त्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या सर्व रेसिपीज तुम्ही पाहू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. purya करण्यासाठी इथं मी भांड्यामध्ये अर्धा कप मैदा आणि अर्धा कप बारीक रवा घेतलेला आहे. बघा, अगदी बारीक रवा घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल तर जाड रवा मिक्सरला लावून बारीक करून घेतला तरीही चालेल. आता इथं मी दोन्ही साहित्य समप्रमाणात घेतलेले आहेत, पण तुम्ही 1 कप मैदा अर्धा कप रवा घेतला तरीही चालेल किंवा 1 कप रवा आणि अर्धा कप मैदा असं प्रमाण घेतलं तरीही चालेल. आता चवीनुसार मीठ घालायचं आणि सगळी साहित्य आपण हाताने मिक्स करून घेऊया. purya छान खुसखुशीत होण्यासाठी 1 टेबलस्पून कडकडीत साजूक तुपाचं मोहन घालायचं आहे. तूप गरम आहे म्हणून आधी आपण चमच्याने मिक्स करून घेऊया आणि मग हाताने मोहन सर्व पिठाला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. पिठाच्या प्रत्येक कणाला मोहन लागेल अशा पद्धतीने हाताने चोळून मोहन लावून घ्यायचं आहे. बघा, अशी मूठ वळल्यानंतर अगदी सहज मूठ वळली जाते, याचा अर्थ आपण यामध्ये घातलेलं मोहन अगदी बरोबर झालेलं आहे. बघा, आता आपण पीठ मळून घेऊया. इथं मी पीठ मळण्यासाठी ताक घेतलेला आहे. तुम्ही साधं पाणी किंवा दूध पण घेऊ शकता किंवा थोडंसं आंबट दही घेतलं तरीही चालेल. इथं मी ताकामध्ये पीठ मळणार आहे. साध्या पाण्यात पीठ मळलं तरीही चालेल. आपल्याला पिठाचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. जसं आपण नेहमी पुरीसाठी पीठ मळतो अगदी तसंच, त्यापेक्षा जास्ती सैलसर ठेवायचं नाही आहे. आपण यामध्ये रवा घातलेला आहे. रवा व्यवस्थित भिजला जाईल इतपत आपण ताक घालून पीठ छान मळून घेऊया. थोडं थोडं ताक घालून मी पीठ अगदी छान मळून घेतलेलं आहे. बघा, मस्त घट्टसर गोळा तयार झालेला आहे. खूप जास्ती सैलसर ठेवलेलं नाही आहे. आपण हे पीठ मुरत ठेवणार आहोत रवा भिजण्यासाठी, मग ते अजून घट्ट होईल. 0.75 कप ताक घेतलं होतं, त्यातलं अर्धा कप ताक लागलेला आहे, पाव कप शिल्लक आहे. तुम्हाला थोडंसं कमी अधिक ताक लागू शकतं. आता यावर आपण अर्ध्या तासासाठी झाकण ठेवून देऊया. तोपर्यंत आपण साखरेचा पाक करूया. त्यासाठी इथे मी गॅसवर कढई गरम करत ठेवले, त्यामध्ये 1 कप साखर घेतलेली आहे आणि यात आपण अर्धा कप पाणी घालायचं आहे. सगळी साहित्य मी एकाच भांड्याने मोजून घेतलेले आहेत, म्हणजे आपलं प्रमाण अगदी बरोबर होतं. आता आपण गॅसची फ्लेम हाय करूया आणि साखर विरघळेपर्यंत असं ढवळत राहूया, म्हणजे साखर तळाला लागणार नाही. बघा, साखर विरघळले, पाकाला उकळी पण आलेली आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची आहे आणि आता आपण यामध्ये पाव टीस्पून वेलची पावडर आणि 10 ते 12 मी केशर काड्या घातलेल्या आहेत. केशर घातल्यामुळे पुरीला छान हलका रंग येतो आणि चव देखील येते. केशर घालणं ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं तर चिमूटभर तुम्ही खायचा रंग किंवा थोडीशी हळद घातली तरीही चालेल रंगासाठी.
आपण इथं 1 कप साखरेसाठी अर्धा कप पाणी असं प्रमाण घेतलेलं आहे, म्हणजे पाक आपला अगदी पटकन तयार होतो. 2 मिनिटांनंतर पाक चेक करायचा आहे. आपल्याला एकतारी पाक नको आहे, चिकटसर पाक हवा आहे. जसा आपण जिलेबीसाठी करतो अगदी त्याच पद्धतीचा. खूप जास्त घट्ट पाक करायचा नाही आहे. 2-3 मिनिटं लो मीडियम फ्लेमवर पाक शिजवून घेतला आणि आता आपण पाक चेक करूया. बघा, असा चिकटसर पाक झाला पाहिजे. गॅस बंद केल्यानंतर यामध्ये 1 टीस्पून लिंबूरस घालायचा आहे. लिंबूरस घातल्यामुळे पाकाला छान अशी आंबटसर चव येते आणि जेव्हा आपण pakatli puri खातो तेव्हा मस्त आंबट गोड लागते. जशी आपण जिलेबी खातो अगदी तशीच पुरीला चव येते. आता आपला पाक तयार आहे. आपण यावर झाकण ठेवून भांडं बाजूला ठेवून देऊया आणि पुढची तयारी करूया. आपण मळून घेतलेलं पुरीचं पीठ अगदी छान मुरलं गेलेलं आहे. बघा, आधीपेक्षा थोडंसं घट्ट झालेलं आहे. रवा व्यवस्थित भिजला गेला आहे. आता आपण पीठ पुन्हा हलकंसं मळून घेऊया. तुमचं जर पीठ यापेक्षा जास्ती घट्ट झालं असेल तर थोडंसं पाणी किंवा ताक घालून हलकंसं सैलसर करून घेऊ शकता. पीठ खूप जास्ती पातळ करायचं नाही आहे. बघा, आता आपलं हे पीठ तयार आहे. आपण purya लाटून घेऊया. इथं मी लाटणं पोळपाट घेतला आणि आपण मळून घेतलेल्या पिठातला एक गोळा घेतलेला आहे आणि आता आपण याची पोळी लाटून घेणार आहोत. इथं मी एक मोठी पोळी लाटून लहान लहान purya वाटीच्या साहाय्याने कट करणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही लहान गोळे करून एक एक पुरी लाटून घेतली तरीही चालेल. मी नेहमी purya करताना अशीच मोठी पोळी करून नंतर त्याच्या purya कट करून घेते. काम पटापट आवरतं. पोळी आपण खूप जास्त पातळ लाटायची नाही आहे. जशी आपण चपाती लाटतो अगदी त्याच पद्धतीची पोळी लाटून घ्यायची आहे. आपण पीठ मळताना योग्य प्रमाणामध्ये मोहन घातल्यामुळे बघा पोळी लाटताना आपल्याला पोळपाटाला पीठ लावावं लागत नाही आहे किंवा साजूक तूप देखील लावावं लागलेलं नाही आहे. सहज पोळी लाटली जाते. बघा, आपली पोळी लाटून झालेली आहे आणि मी इतकी जाडसर ठेवलेली आहे, ना जास्ती पातळ आहे ना खूप जास्ती जाड आहे. आता आपण याच्या purya कट करून घेणार आहोत. इथं मी एक मध्यम आकाराची वाटी घेतलेली आहे आणि ती नेहमी purya कट करणार आहे. जशा purya तुम्हाला लहान मोठ्या हव्या असतील त्यानुसार तुम्ही वाटीने purya कट करून घ्या. बघा, एकाच वेळी आपल्या 4 purya तयार झालेल्या आहेत. शिल्लक पिठाच्या अशाच पद्धतीने आपण purya तयार करून घ्यायच्या आहेत. बघा, मस्त एकसारख्या अशा आपल्या purya तयार आहेत. अशाच पद्धतीने आपण सगळ्या purya आधी लाटून घेऊया आणि मग तळूया. purya तळण्यासाठी इथं मी गॅसवर कढईमध्ये मीडियम फ्लेमवर तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे आणि गॅसची फ्लेम लो मीडियम ठेवलेली आहे. आता आपण तेलात मावतील एवढ्या purya घालूया. खूप जास्त पण purya घालायच्या नाही आहेत. सुरुवातीला मी 3 purya घातलेल्या आहेत. बघा, तेलात घातल्यानंतर पुरी पटकनच फुलून वर येत आहे.
थोडंसं आपण झाऱ्याने अशा पद्धतीने तेल उडवायचं म्हणजे purya व्यवस्थित फुलून येतात. तुम्हाला जर अशा फुललेल्या purya नको असतील तर तुम्ही जेव्हा purya लाटता तेव्हा काट्या चमच्याने त्याला थोडेसे टोचे मारून घेतले म्हणजे मग न फुलता अशा सपाट purya तयार होतील. purya आपल्याला हलक्या सोनेरी रंगावर तळून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम जर कमी ठेवाल तर purya तेलकट होतील आणि खूप जास्ती मोठ्या कराल तर मग purya लगेचच लालसर होतील आणि त्या खुसखुशीत होणार नाहीत. बघा, मस्त हलका सोनेरी रंग आलेला आहे. दोन्ही बाजूनी एकसारखा रंग येईपर्यंत आपण तळून घेऊया. purya तळायला खूप जास्त वेळ लागत नाही. बघा, तळाकडची बाजू पण अगदी छान हलक्या सोनेरी रंगावर तळली गेलेली आहे. आता आपण तळून घेतलेल्या purya काढून घेऊया. बघा, अजिबातच तेलकट झालेल्या नाही आहेत. आता या गरम गरम purya आपण तयार करून घेतलेल्या पाकात घालायच्या आहेत. गरम गरम purya हलक्या गरम पाकामध्ये घालायच्या. पाकाचं भांडं मी बाजूच्याच बर्नरवर ठेवलं होतं. purya आपण लगेचच पलटून घ्यायच्या आहेत. खूप जास्त वेळ पाकात ठेवायच्या नाही आहेत. purya पाकात टाकल्यानंतर बाजू लगेचच बदलून घ्यायची आणि मग आपण purya काढून घ्यायच्या आहेत. pakatlya purya आपण एका ताटात काढायच्या. ताट थोडंसं कलतं ठेवायचं म्हणजे मग जास्तीचा पाक एका बाजूला जमा होतो. अशाच पद्धतीने आपण एक एक करून सगळ्या purya काढून घेऊया. दुसऱ्या वेळेच्या purya घालताना देखील तेल चांगलं गरम करायचं. गॅसची फ्लेम लो मिडियम ठेवायची आणि बघा, तेलात घातल्यानंतर त्या लगेचच वर येतात. झाऱ्याने थोड्याशा हलवायच्या म्हणजे त्या व्यवस्थित फुलल्या जातात. दोन्ही बाजूने एकसारखा सोनेरी रंग येईपर्यंत आपण purya तळून घेतलेल्या आहेत. बघा, मस्त असा सोनेरी रंग आलाय, छान टम्म फुलून आलेल्या आहेत. आता तेलातून purya काढून घेऊया आणि लगेचच पाकात घालायच्या. purya पाकात घातल्यानंतर लगेचच पलटून घ्यायच्या म्हणजे त्या खूप जास्तीच्या गोड होत नाहीत आणि मऊ पण पडत नाहीत. अगदी छान मस्त खुसखुशीत राहतात. आधी सांगितल्याप्रमाणे ताटामध्ये purya काढून घेऊया म्हणजे जास्तीचा पाक नितळला जाईल. आपल्या pakatlya purya तयार आहेत. इथं मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतल्यात. बघा, आपल्या purya किती छान सुरेख झालेल्या आहेत. रंग पण सुरेख आलेला आहे. purya करून जवळपास अर्धा तास झाला आहे तरीही त्या अशाच्या अशा मस्त फुललेल्या आहेत. आता मी तुम्हाला यातली एक पुरी तोडून पण दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बघा, दोन्ही बाजू अगदी छान झालेल्या आहेत. पाक पण बघा मस्त मुरलेला आहे आणि चवीला पण अप्रतिम झालेल्या आहेत. अशाच पद्धतीने या pakatlya purya तुम्ही घरी नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.